नमस्कार, माझं नाव संकेत पारखे.
नमस्कार, मी रुमाली खरे.
अ, आम्ही या प्रतिबिंब महोत्सवाची अ, प्रतिबिंब महोत्सवाचं उद्घाटन करणार आहोत अलाईव्ह या आमच्या नाटकाने. एन सी पी एचंच दर्पण नावाचं लेखनाचा एक अ, उपक्रम होता आणि त्याच्यामध्ये शंभर स्क्रिप्ट्समधून आमचं हे नाटक अ, विजेते ठरलं आहे आणि आता त्याच्या पुढचा टप्पा म्हणजे या प्रतिबिंब महोत्सवामध्ये ते सादर होणार आहे. बावीस तारखेला संध्याकाळी सात वाजता आमच्या या नाटकाचा प्रयोग आहे. अम, एका मॉडर्न विषयावरचं, नवीन जनरेशनचं पण सगळ्यांना रिलेट होईल असं एक हे नाटक आहे. आणि अं, माझ्या आजूबाजूला माझे बरेच मित्रमैत्रिणी आहेत, कॉलेजमधले बरेच मित्रमैत्रिणी आहेत, त्यांच्याशी गप्पा मारताना असं सतत एक एक अं, जाणवत राहतं की टेक्नॉलॉजी किती वाढली आहे. माझा जन्म झाला, मला कळू लागलं तेव्हापासून माझ्या हातात मोबाईल आला आणि व्हॉट्सॲप कसं असतं, काय असतं, हे सगळं हळूहळू पुढे कळत आलं आणि आता आपण त्याच्या खूप पुढे पोहोचलेलो आहोत. गेल्या पाच सहा वर्षामध्ये इन्फ्लुएन्सर म्हणजे काय, कॉन्टेंट क्रिएशन म्हणजे काय किंवा कॉन्टेंट म्हणजे काय, या सगळ्याच्या व्याख्याच पूर्णपणे बदलत चालल्यात. लाईव्ह जाणं या शब्दाचा एक वेगळा अर्थ आपण आजकाल वापरू लागलो आहोत. सो त्या संदर्भात अलाईव्ह या नाटकाची बांधणी झालेली आहे आणि हा विषय आम्ही घेऊन येतो याच्याबद्दल खूप जास्त एक्साइटमेंट आहे आणि प्रयोगाबद्दल खूप उत्सुक आहोत. नाटकाचा पहिलाच प्रयोग आहे.
अ, सर्वप्रथम एन सी पी एचे खूप खूप आभार मानायला आवडतील, कारण अ, इतक्या वेगवेगळ्या एक्सपेरिमेंट्स करण्यासाठीचा एक प्लॅटफॉर्म ते तयार करत असतात आणि एन सी पी एनी प्रोड्यूस केलेलं हे नाटक आहे, नवीन नाटक आहे आणि हा म्हटला तसा की आजच्या काळातलं आहे, पण तरीसुद्धा ते प्रत्येक पिढीला, प्रत्येक जनरेशनला कुठेतरी रिलेट होईल किंवा कुठेतरी विचार करायला भाग पाडेल अ, याची मला खात्री वाटते. अ, या नाटकाद्वारे आम्ही काहीतरी नवीन करू पाहतोय. व्हिज्युअली एक एक्सपेरिमेंटेशन आहे, तसंच विषयाला घेऊनही एक एक्सपेरिमेंटेशन आहे. तर we really hope की हे नाटक सर्वांपर्यंत पोहोचेल आणि सगळ्यांना ते आवडेल. तर बावीस तारखेला, बावीस मेला संध्याकाळी सात वाजता एक्सपेरिमेंटल थिएटरला हे नाटक होतंय. पहिला प्रयोग होतोय याचा. सो नक्की नक्की या, आम्ही वाट बघतोय. Thank you so much.